नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरो कार्ड सल्लागार. आज आपण बोलणार आहोत तो विषय म्हणजे वास्तुशास्त्राच्या नियमानुसार अंडरग्राऊंड वॉटर टॅंक, बोअर, विहीर ही कोठे असावी. आपण ज्यावेळी आपलं घर बांधतो त्यावेळी पाणी ही अत्यावश्यक अशी गोष्ट आहे. त्यामुळे त्या पाण्याचा साठा करणे व त्या पाण्याचा सोर्स उपलब्ध करण्यासाठी आपणाला एकतर अंडरग्राऊंड वॉटर टॅंक बनवावा लागतो, विहीर काढावी लागते किंवा आपण त्यासाठी बोअर खोदत असतो. आता आज आपण पाहणार आहोत की वास्तू नियमाच्या नुसार कोणत्या दिशा अशा शुभ आहेत की ज्या ठिकाणी आपण जर का अंडरग्राऊंड वॉटर टॅंक, बोर किंवा विहीर घेतली तर आपली प्रगती ही उत्तम होते व आपल्याला प्रत्येक गोष्टीत यश मिळतं. यात सर्वप्रथम अंडरग्राऊंड वॉटर टँकसाठी शुभ असणारी दिशा म्हणजे ईशान्य दिशा. ईशान्य दिशा ही जलतत्वाची आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही अंडरग्राऊंड वॉटर टॅंक, बोर किंवा विहीर बनवू शकता. पण ईशान्य दिशेस तुम्ही ज्यावेळी अंडरग्राऊंड वॉटर टॅंक, बोर किंवा विहीर बनवत असता त्यावेळी तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की ईशान्य ते नैऋत्य हा जो कर्ण आहे, म्हणजे ज्याला आपण डायगोनल म्हणतो, त्याच्यावर हे तुमचा टँक आला नाही पाहिजे. जर का या ईशान्य ते नैऋत्य या दिशेस जो कर्ण आहे त्या कर्णावर जर का तुमचा वॉटर टँक आला तर हा महादोष निर्माण होतो व त्यामुळे तुम्हाला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे वास्तुनियमानुसार सर्वात उत्तम अशी दिशा अंडरग्राऊंड वॉटर टँक, बोअर किंवा विहिरीसाठी ती म्हणजे ईशान्य दिशा. पण यात एक काळजी घ्यायची आहे, ईशान्य ते नैऋत्य जो कर्ण असतो त्याला तुम्ही अवॉइड करायचा आहे. त्यानंतर दुसरी दिशा जी ज्या ठिकाणी जर का तुम्ही अंडरग्राऊंड वॉटर टँक बनवला, विहीर बनवली किंवा तुम्ही बोर काढली तर तुमची प्रगती होते ती म्हणजे उत्तर दिशा. कारण उत्तर दिशा ही धनाची आहे. या ठिकाणी जर का तुम्ही अंडरग्राऊंड वॉटर टँक बनवला, बोर काढली किंवा विहीर घेतली तर तुमची आर्थिक प्रगती ही उत्तम होताना दिसते. यानंतर दुसरी दिशा येते वास्तुनियमानुसार जी शुभ असते ती म्हणजे पूर्व दिशा. पूर्व दिशेस तुम्ही जर का अंडरग्राऊंड वॉटर टँक, बोर किंवा विहीर ही खोदली असता तुमची उत्तम अशी प्रगती होताना दिसते. त्यामुळे आता आपण पाहिलं की वास्तूची ईशान्य दिशा, वास्तूमधील उत्तर दिशा आणि पूर्व दिशा या तीन दिशा अशा आहेत की ज्या ठिकाणी तुम्ही अंडरग्राऊंड वॉटर टँक, बोर किंवा विहीर काढू शकता व याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुमची उत्तम उत्तम अशी प्रगती होईल, तुम्हाला नोकरी व्यवसायात चांगले चांगले रिझल्ट्स मिळतील, त्याचबरोबर घरात चांगला पैसा येईल राहील व त्यात चांगल्या मोठ्या प्रमाणात वाढ होताना आपल्याला दिसेल. परंतु तुम्ही जर का या दिशा सोडून इतर दिशेस जर का वॉटर टँक करत असाल तर त्याचे काय परिणाम आपल्यावर होतात हे आज आपण पाहूयात.
तुम्ही जर का आग्नेय दिशेस वॉटर टॅंक बनवला तर हा सगळ्यात मोठा वास्तुदोष होतो, कारण इथं तत्व असंतुलन होतं. आग्नेय दिशा अग्नीची आहे व या ठिकाणी जर मी जर का वॉटर टॅंक बनवला तर इथं जल आणि अग्नितत्व हे असंतुलन झाल्यामुळे तुम्हाला अनेक प्रकारच्या अडचणी येतात. वैवाहिक सौख्यात प्रॉब्लेम येतो, तुम्हाला भौतिक सुखे लाभत नाहीत, पैसा टिकत नाही, आरोग्य चांगलं राहत नाही, पती पत्नीमध्ये मतभेद होतात आणि विनाकारण घटस्फोटापर्यंत जाण्याचे योग येताना इथं तुम्हाला दिसतात. तुम्ही जर का हाच वॉटर टॅंक जर का दक्षिण दिशेस बनवला तर दक्षिण दिशेस खड्डा हा अलाउड नाही. या दिशेस तुम्ही खड्डा बनवू शकत नाही. अंडरग्राऊंड वॉटर टॅंक हा म्हणजे जमिनीच्या पातळीपासून खोल असतो, त्यामुळे जर का या ठिकाणी तुम्ही जर का दक्षिण दिशेस अंडरग्राऊंड वॉटर टॅंक बनवला, बोर काढली किंवा विहीर काढली तर ही मोठी तुम्हाला डोकेदुखी होऊ शकते. या दिशेस असलेला अंडरग्राऊंड वॉटर टॅंक, बोर किंवा विहिरीमुळे तुम्हाला अनेक प्रकारच्या अडचणी येतात व अपघात होण्याची शक्यता इथं असते. केलेल्या कष्टाला तुम्हाला यश लाभत नाही, कष्ट जास्त पण मोबदला कमी, विनाकारण कटकटी, त्रास होणे, आजारपण येणे यासारख्या गोष्टी दक्षिण दिशेस खड्डा असताना दिसतात, अंडरग्राऊंड वॉटर टॅंक असताना दिसतात, याचबरोबर बोर किंवा विहीर असताना दिसतात. यानंतर येते ती नैऋत्य दिशा. नैऋत्य दिशेसही तुम्हाला खड्डा हा अलाउड नाही, त्यामुळे या दिशेत जर का तुम्ही अंडरग्राऊंड वॉटर टॅंक, बोर किंवा विहीर बनवत असाल तर तुम्हाला स्थिरता लाभणार नाही, तुम्हाला चार चौघात मान लाभणार नाही, तुमच्या स्किलला ॲप्रिशिएशन मिळणार नाही. याचबरोबर तुम्हाला आयुष्यात स्थिरता न लाभल्यामुळे तुमचे आयुष्य हे नेहमीच दगदगीचे राहील. त्यामुळे तुम्हाला या दिशेशी तुम्हाला खड्डा बनवायचा नाही, म्हणजे या दिशेस तुम्हाला अंडरग्राऊंड वॉटर टॅंक बनवायचा नाही, इथं बोर काढायचे नाही. याचबरोबर तुम्हाला विहीर ही तुम्ही या दिशेस काढायची नाही. यानंतर इथली पश्चिम दिशा. पश्चिम दिशेस फक्त वरुण असा भाग आहे, या ठिकाणी जर का तुम्ही पाण्याची काही व्यवस्था केली तर चालते, परंतु ती सोडून इतर दिशेस जर का तुम्ही पाण्याची व्यवस्था केली तर तीही तुम्हाला त्रासदायक होताना दिसते. त्यामुळे जर का तुम्ही तुमच्या घरामध्ये पाण्याच्या प्रोव्हिजनसाठी काही त्याची व्यवस्था करत असाल, विहीर बनवत असाल, बोर खोदत असाल किंवा अंडरग्राऊंड वॉटर टॅंक बनवत असाल तर तो तुम्ही नक्कीच उत्तर, ईशान्य किंवा पूर्व या दिशेस बनवावा. ईशान्य दिशेस बनवत असताना तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, ईशान्य तो नैऋत्य हा जो डायगोनल आहे ज्याला आपण कर्ण म्हणतो त्याच्यावर तुमचा अंडरग्राऊंड वॉटर टॅंक, बोर किंवा विहीर येणार नाही याची काळजी घ्या. आणि तुम्ही नक्कीच तुम्ही जर का हे नियम फॉलो केले तर तुमच्या घरात उत्तम अशी प्रगती होईल, चांगला पैसा येईल व त्यात नेहमीच वाढ होत जाईल. तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवी असेल, तुम्हाला जर का ज्योतिष आणि वास्तू मार्गदर्शन हवे असेल, तुम्ही जर का नवीन घर बांधत असाल व तुम्हाला वास्तू नियमानुसार जर का लेआउट्स हवे असतील तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर आहे 9763975269. आम्ही तुमच्या सेवेत नेहमीच हजर आहोत. अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही आजच लाईक व सबस्क्राईब करा. Thank you.